बऱ्याच माणसांना म्हणजे असं माहित असतं की शहरात गेल्यानंतर नाही का काहीतरी लक्झरी जीवन जगायला मिळतं किंवा काय, पण तसं काही नसतंय. नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा ब्लॉगची सुरुवात चहा पिऊन चालू आहे, कारण सकाळी पण फोन आला होता. 2 दिवसापूर्वी ना मी पेपरवर केलं होतं, अपडेट वगैरे करायचं होतं, पण आता अजून सकाळी फोन आलाय की बाकीचं फील्ड वर्क नाही केलं तर चालेल, पण ते काय राहिलेले कम्प्लीट जे काय आहे इनकम्प्लीट ते करून घे. ठीक आहे म्हणलं, आता जायचंय. 10 वाजत आले, निघालोय आता. थोडं वैताग आलाय म्हणलं सकाळ सकाळी थोडं तलब हवं आपली, जसे नाही का प्रत्येकाला काय ना काय व्यसन असतं, तसं आम्हाला चहाचं व्यसन आहे, कारण ते त्याशिवाय असं फील्डवरती बाहेर आल्यासारखं वाटतच नाही. तर मग आता चहा घेणार आहे, बघूयात आज काय काय होतंय. अपडेशन पहिल्यांदा करायचं आहे, नंतर ऑफिस विजिट आहे, काही फील्ड वर्क ऍडजस्ट झालं तर ते पण करायचंय. आणि परवा गेल्यानंतर मी एक ठिकाणी माझं विजिलेट राहिले, म्हणजे नाही का गडबडीमध्ये पावसाच्या याच्यामध्ये काय समजलं नाही, ते कलेक्ट करून मग आपण बाकीचं काम चालू करणार. तर चला या चहा प्यायला. तर हा आहे आपला ऑर्गेनिक चहा. ऑर्गेनिक म्हणजे नाव आहे, काय केमिकल तर काय सांगता येत नाही. असो चहा घ्यायचा आणि आता निघायचं वर्किंगला. मी आलोय कालच्या ठिकाणी, काल परवा तुम्ही ब्लॉग बघित असेल सायबर कॅफेमध्ये, तर आज पण आलो तिकडे. तर आज काय आहे ना, ते जे काय आहे काम सगळं कम्प्लीट केल्याशिवाय जायचंच नाही. तर बघूया आपण आता आजचं काम आपण कम्प्लीट करून टाकू, काही येऊन द्या. तर फायनली आजचं एक मिशन तर कम्प्लीट झालं नाही का. खूप वैतागून गेलो, कारण जवळ 3-3.5 तास झाले एका जागेला बसायचं, ते काय जमत नाही आपल्याला. आणि जर एवढंच काम करायचं असतं कॉम्प्युटरवर तर हे तर मग IT मध्ये गेलो असतं, पण काय नाही आहे, कंपनीने सांगितलं करावं लागतंय. असो, थोडा कंटाळा आलाय आता. कालचं ते एक विजुलेट राहिलं होतं आपण नाही का एका रिटेलरकडे, ते आता घेऊन आहे आणि नंतर मग जायचं. ते असंच आहे, खरं म्हणलं का करायचं, लय अवघड असतं हे private job. असं चला तरी आलो बाबा आज लवकर लवकर, म्हणजे ना किती वाजले तरी 3:30 वाजले. काय ना बाहेर पावसाचं वातावरण असल्यामुळे.
आता चिक्की आणली ना.
<laughs> अरे फोन येत होता ना म्हणून आणली नाही. त्या तुझ्या मम्मीच्या मामाचा फोन येत होता म्हणून आणली नाही, गडबडीत आलो तसं म्हणून. आणि बाहेर पावसाचं वातावरण झालेलं आहे नाही का, त्यामुळे आम्ही आलो लगेच. आता बघा जेवणाची
आता या जेवायला खिचडी, फ्लावरची भाजी, मसाले भात.
हा अजून काय झालं?
हा, मग आपण काय
आज आलो लवकर. आता बघू आपण चाललोय कुठं जायचं, ग्राउंडला जायचं. पाऊस बघ बरं किती आलाय, पाऊस बघ, पाऊस पाऊस नाही बाबा. त्या दिवशी गेलो ना फिरायला, किती दिवस झाले, 4 दिवस तर झाले का मग? हा काय? येड्यावानी करू नको. आता जेवण करतो आणि बघूयात आता थोड्या वेळात कुठं जायचंय काय नाही, आहे का ना? बाबा आपण करतो काय? चला जेवण करतो, या जेवायला सगळेजण. तर संध्याकाळी 6 वाजत नाही का, आणि मगाशी ना हिच्या पोटात दुखत होतं. मग पोटात दुखत होतं म्हणलं दवाखान्यात जाऊया. तर दवाखान्यात आलोय, जरा दवाखाना दाखवा.
पाणीपुरी खायला आलो दवाखान्यात.
पाणीपुरी खायला आलोय, कारण दवाखान्यात गेलो असतं तर 200-250 रुपये डॉक्टर देते, औषध गोळ्या सगळं.
20 रुपयामध्ये काम तमाम.
म्हणलं पाणीपुरी खाऊन 20 रुपयात रिकाम झाली, ठणठणीत झाली नाही ना.
मग तोंडालाच चव आली आज.
शंभर पण खाल्ला आमचा आहे ना.
शंभूला आज लय आवडली माझी.
तर आलो तो संध्याकाळी 6 वाजले नाही का, म्हणजे घरी थोडा वेळ बसल्यानंतर म्हणलं जरा बाहेर फिरून यावं. मग आलोय आणि पावसाचा जरा मोसम आहे, पाऊस काय आला नाही पण वातावरण छान आहे जरा.
येणार का? येणार.
तर चला आता इथून आता थोडं त्या मंदिरापाशी जाणार.
या पराठा खायला, पराठा घेतलाय.
पराठा केलाय आता संध्याकाळ झाली नाही का. तर मगाशी पाणीपुरी खेळली, नंतर ना थोडं मंदिरापाशी खेळा वगैरे नाही का, शंभू शाहचा. आणि त्याच्यानंतर मग आता संध्याकाळचा प्रोग्राम म्हणून काहीतरी विशेष केलंय. काय केलंय की संध्याकाळ?
कोबी पराठा.
हा,
कोबीचा पराठा
कोबी पराठा केलाय संध्याकाळी बघा, एकदम भारी झालाय.
एकदम भारी झाला.
हे असं सर्वसामान्यांचं जेवण असतंय, काहीतरी करायचं आणि खायचं आहे का नाही बघा.
बघा कसं आहे, चीज घातले चीज.
चीज. तर मित्रांनो आजचा जवळजवळ आता 8:30-9 वाजत आले. आजचा ब्लॉग कसा वाटला सांगा, लाईक करा, आवडलं तर शेअर करा. आमचं काही एवढं असं स्पेशल वगैरे काय नाही, नाही का, जे आहे सर्वसामान्य जेवण ते दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मग ते कसं का असं ना नाही का, म्हणजे काहीतरी वेगळं करून किंवा नाही का असं काहीतरी दाखवून भ्रमिष्ट करून असं काही नाहीये. जे आहे ते रिअल आहे, आहे तेच. असं कुणाला आवडू शकतं, कुणाला आवडू शकत नाही, किंवा काय बरेच काही असू शकतं. पण जर कुणाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you. मी असंच कंटिन्यू तुम्हाला एक सर्वसामान्य जीवन काय असतं नाही का, गाव सोडून आल्यानंतर काय काय अडचणी येतात किंवा काय, त्या गोष्टी तुम्हाला दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन. कारण गावाकडल्या बऱ्याच माणसांना म्हणजे असं माहित असतं की शहरात गेल्यानंतर नाही का काहीतरी लक्झरी जीवन जगायला मिळतं किंवा काय, पण तसं काही नसतंय. प्रत्येकाला प्रत्येक अडचणी काहीतरी असतात. गावाकडल्या माणसांच्या वेगळ्या अडचणी असतात, तसं शहरातल्या माणसांच्या काहीशी वेगळ्या अडचणी असतात.
माणसाला वाटतं माझा पोरगा मुंबईला गेलाय, पुण्याला गेलाय, पण त्याच्या मागे ते ही.
हा, पण काही ना काही प्रत्येकाचंच असतं असं. धन्यवाद, भेटू नंतर पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you, bye.
bye.